स्वातंत्र्य सूर्य भगूरपुत्र विनायक दामोदर सावरकर यांच्या 142व्या जयंतीचा सोहळा बुधवारी भगूर येथे अतिशय भक्तिभावाने संपन्न झाला. मान्यवरांनी सावरकर जन्मस्थळी नतमस्तक होऊन त्यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करत अभिवादन केले. सावरकर जयंती उत्सव समितीने विविध कार्यक्रम उपक्रम केले. सकाळी 8 वाजता सावरकर स्मारकात व्यवस्थापक भूषण कापसे, मनोज कुंवर यांच्या हस्ते पूजा झाली. ग्रंथदिंडी मल्लखांब सकाळी 9ला गायकवाड गल्लीतून सावरकर ग्रंथदिंडीची विधिवत पूजा अभिनेते भाऊ कदम, आमदार संजय केळकर, जयंती अध्यक्ष दीपक बलकवडे, शेखर बागडे यांच्या हस्ते झाली. या तिघांसह देवळाली कंटोन्मेंट बोर्डाचे सदस्य सचिन ठाकरे दिंडीत सहभागी झाले. गुलालवाडी व्यायामशाळेच्या पारंपरिक वेशातील पथकाने ढोल ताशांनी वातावरण दणाणून सोडले. चिमुरड्यांनी सादर केलेली चित्तथरारक मल्लखांबाची प्रात्यक्षिके, भजनी मंडळांनी केलेला रामकृष्ण हरीचा जयघोष, विनेकरी समाधान गायधनी यांनी धरलेला ताल, पिपाणी आणि संबळ वादनाच्या तालावर नृत्यासह महिला पुरुषांच्या रंगलेल्या फुगड्या अशा उत्साही वातावरणात शहरातील प्रमुख मार्गावर ही मिरवणूक पुढे सावरकर जन्मस्थळी मार्गस्थ झाली. यावेळी साहित्यिक गिरणा गौरव प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष सुरेश पवार, ग्रंथदिंडी संयोजक कवी रवींद्र मालुसकर, कवी रामचंद्र शिंदे, कवयित्री वैजयंती सिन्नरकर, कवी रवींद्र आहेर सहभागी झाले होते. नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, प्रशांत कापसे, अभिनेते शरद पोंक्षे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट आदी उपस्थित होते. आजपासून सावरकर राष्ट्रयात्रेची ऐतिहासिक सुरुवात भगूरमधून झाली. देशभरात जनजागृती आणि सावरकरांचे विचार पोहोचवण्यासाठी ही यात्रा 22 राज्यांमधून जाईल. ऐतिहासिक स्थळे, विद्यापीठे, युवक आणि सामाजिक संघटनांशी यात्रेतून संवाद साधला जाईल. सावरकरांच्या जीवनकार्याची, योगदानाची आणि देशभक्तीची प्रेरणा तरुणांना देणे हा यात्रेचा उद्देश आहे. दिल्लीमध्ये भव्य आदरांजली सभेने यात्रेचा समारोप होईल. देशभरातील विचारवंत, इतिहासकार, लेखक आणि विद्यार्थी सहभागी होतील. सकाळी 8 वाजता स्मारकात पुरातत्व विभागाचे सहाय्यक संचालक अमोल गोटे, विजयकुमार धुमाळ यांनी दीप प्रज्वलन व हार अर्पण करून शासकीय पूजा केली. व्यवस्थापक भूषण कापसे, आकाश नेहरे, खंडू रामगडे आदी उपस्थित होते. सकाळी स्मारकात नाशिकच्या बागेश्री ग्रुपनं सागरा प्राण तळमळला हा सावरकर गीतांचा कार्यक्रम सादर केला. दीपक दीक्षित, कारंजीकर, वृषाली घोलप, अनंत विजय, शंखनाद ग्रुप यांनी गीते सादर केली. विश्व हिंदू परिषदेचे खंडेराव खैरनार, डॉक्टर मृत्युंजय कापसे, मंगेश खाडीलकर, जयेश हेमकल्याणी, प्रताप गायकवाड आदी सावरकर प्रेमी उपस्थित होते.
भोसला मिलिटरी स्कूलच्या 50 विद्यार्थ्यांनी संचलन करत सावरकरांना मानवंदना दिली. नामको बँकेतर्फे चेअरमन हेमंत धात्रक यांच्या पुढाकाराने भगूर स्मारकास ॲक्वा फिल्टर देण्यात आले. बँकेचे सुभाष नहार, विश्राम दीक्षित, तिलकंठ भदाणे, व्यवस्थापक अश्विनी सुभेकर, एकनाथराव शेटे, रामसिंग बावरी, विक्रम सोनवणे आदी उपस्थित होते. दुपारी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी स्मारकात सावरकरांना अभिवादन केले. नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. शिवसेना जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते यांनीही सावरकरांना अभिवादन केले. स्वातंत्र्यवीर सावरकर समूहातर्फे सावरकरांना योगेश बुरके यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. भगूर पालिकेच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी सचिन पटेल यांनी स्मारकात भेट देत सावरकर यांच्या अर्धपुतळ्यास पुष्पहार अर्पण करत अभिवादन केले. यावेळी पालिकेचे अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. समूहाचे मनोज कुवर, गणेश राठोड, संतोष मोजाड, संभाजी देशमुख, आशिष वाघ, ओम देशमुख आदींसह देशभरातून सावरकर प्रेमी नागरिक उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पुरुषोत्तम कांडेकर, देवळाली कॅम्प, भगूर. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.